विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये सापडला 13 वर्षाचा मुलगा, दिल्लीत खळबळ. दिल्ली विमानतळावर एक धक्कादायक घटना घडली आहे. काबूलहून आलेल्या विमानाच्या चाकाखाली लपून एक 13 वर्षाचा मुलगा थेट दिल्लीला पोहोचला आहे. ही फ्लाईट होती कॅम एअर RQ 4401, जी काबूलहून दिल्लीसाठी रवाना झाली होती. संपूर्ण 94 मिनिटांच्या उड्डाणादरम्यान हा मुलगा विमानाच्या लँडिंग गिअरजवळ लपून बसलेला होता. मिळालेल्या माहितीनुसार हा मुलगा अफगाणिस्तानातील खुंदुज येथील असून त्याचं नाव मोहम्मद रजाब आहे. सुरक्षा रक्षकांनी विमान दिल्ली विमानतळावर उतरल्यावर त्याला पाहिलं आणि तातडीनं बाहेर काढलं. त्याला त्वरित वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आलं आहे. तज्ज्ञांच्या मते एवढ्या उंचावर उड्डाण करताना शरीर गोठणं किंवा ऑक्सिजन अभावी मृत्यू होण्याची शक्यता प्रचंड असते. तो सुखरूप वाचला ही केवळ नशिबाची बाब असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे. दरम्यान पोलिसांनी मुलाला ताब्यात घेतलं असून प्राथमिक चौकशीत त्याने हे फक्त जिज्ञासेपोटी केल्याचं सांगितलं आहे. पण एवढ्या कडेकोट सुरक्षा तपासणीतून हा मुलगा विमानाच्या चाकाजवळ कसा पोहोचला, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.